नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. गजानन कीर्तिकरांचे 2 दिवसात खळबळजनक दावे, शिंदे गटासह महायुतीला मोठा धक्का. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान शिवसेनेत बंड झाल्यानंतर माजी खासदार गजानन कीर्तीकरांनी शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ देण्याचे ठरवले होते. त्यांना पक्षात मोठी जबाबदारी किंवा लोकसभेची उमेदवारी मिळेल असे वाटत असतानाच कीर्तिकरांना मात्र निष्क्रिय राहण्याची वेळ आली. त्यामुळे आपल्या पुत्राला अमोल कीर्तीकरांना महायुतीमध्येच राहून त्यांनी पाठिंबा दिला अशी मुंबईमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे ती जागा ठाकरे गटाच्या पारड्यात पडणार अशी बातमी जोरात फिरते. त्यामुळेच शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. शिंदे गटाकडून कीर्तीकरांना तिकीट न देता रवींद्र वायकर यांना तिकीट दिले आणि मतदान झाल्यानंतर त्यांनी शिंदे गटाविरोधातच जे विधान केले त्यामुळे उद्धव ठाकरे गटात गजानन कीर्तीकर परत जाणार असून विधानसभेची तयारी सुरू करणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात फिरते. एकंदरीतच उद्धव ठाकरे गटाला राज्यात मिळता सहानुभूतीचा प्रतिसाद बघून शिंदे, फडणवीस व अजित पवार गटाला हा येणाऱ्या निवडणुकीसाठी मोठा इशाराच उद्धव ठाकरेंच्या व शरद पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेने देण्यात आल्याचा दिसतोय. मित्रांनो, गजानन कीर्तीकरांनी ना मी अमोलच्या विरोधात काम केले ना वायकरांच्या बाजूने काम केले असे म्हणत आता एकटा पडल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यावरून तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या जागेवर ठाकरेंचाच mashal चिन्हाचा गुलाल उधळल का रवींद्र वायकर निवडून येतील? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.